नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. इस्लामपूर बसस्थानकातील सोन्याची माळ चोरी उघड, पर जिल्ह्यातील दोन आरोपी अटक, न्यायालयीन कोठडी मंजूर. इस्लामपूर बसस्थानकात पंधरा नोव्हेंबर रोजी महिलेच्या गळ्यातील तीस ग्रॅम वजनाची अंदाजे दोन पॉईंट पन्नास लाख रुपये किमतीची सोन्याची मोहनमाळ चोरीस जाण्याच्या प्रकाराचा उलगडा इस्लामपूर पोलिसांनी केला आहे. या प्रकरणी परजिल्ह्यातील दोन आरोपींना अटक करण्यात आली असून न्यायालयाने त्यांना न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. कोल्हापूरच्या शुक्रवार पेठ येथील मनीषा लिंगम या बसमध्ये चढत असताना गर्दीचा फायदा घेत अज्ञात इसमाने त्यांची माळ लंपास केली होती. तक्रारीनंतर गुन्हे प्रकटीकरण पथकाला मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे पेठ नाका नेर्ले हायवे परिसरातून दोन संशयितांना ताब्यात घेण्यात आलं. चौकशीत त्यांची नावे अमोल भगवान उमप वय चौतीस राहणार Ramtirth M I D C Georai जिल्हा बीड आणि सचिन बाबासाहेब गुजर वय तेहतीस राहणार बहिरवाडी गेवराई जिल्हा बीड अशी समोर आली. सचिन गुजर यांच्या खिशातून चोरीस गेलेले मोहनमाळ हस्तगत करण्यात पोलिसांना यश आलं. दोघांनीही गुन्ह्याची कबुली दिली आहे. या चोरीत सहभागी असलेले अमोल पवार आणि सचिन उर्फ सैराट हे दोन साथीदार फरार असून त्यांचा पोलिसांनी शोध सुरू केला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, उपविभागीय अधिकारी अरुण पाटील आणि पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. कारवाईत हवालदार जालिंदर माने, शिपाई विशाल पांगे, अमोल सावंत, शशिकांत शिंदे, गणेश जाधव, दीपक गस्ते तसेच सायबर शाखेचे अधिकारी सहभागी झाले. अटक आरोपींना आज न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने न्यायालयीन कोठडी मंजूर केली असून पुढील तपास सुरू आहे. S News Maharashtraसाठी राजेश कांबळे. तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.